काय खात्री? ते तिकडं जेवढं बोलत आहे तेवढं जर स्वतःच्या मुलाला सांभाळलं किंवा स्वतःच्या जावाला सांभाळलं, किती खास काम आहे. काय माणसं स्वतःच्या माणसाला सांभाळत नाहीत आणि दुसऱ्याला बोलतात. आता तुम्ही खरं सांगा बरं, जावा जावानी एकत्र असावा का बहिणी बहिणीनं? नाही, विचाराने एकत्र कुणी असावा? बरं, जाऊ कामाला येईन का बहीण? जाऊ शेजारी राहते का बहीण? बहीण कुठं? कोकणगावला. कोकणगावची आली का इथं? I I, आगच लागली बुवा. कोकणगावची बहीण कवा येईल इथं? समजा ह्या जावाला अटॅक आला, एक जावाला, तिची बहीण कामाला येईन का जाऊ? तिची शिर्डीला जावं असं नाही तर लांब असं, येईल का कामाला आपली बहीण? तिची जाऊच तिच्या कामाला येईन. महाराज 10-12 दिवस पाहुणे आले आणि त्या पाहुण्याला चहा पाणी कुणी केलंय जाऊ गेल्यावर? बरं, जाऊ गेल्यावर जावाची मुलगी, जावाची मुलं आणि त्यांचं जवळजवळ मला वाटतं लग्नापर्यंत सगळं कोण बघत? बरं, नाही बोलू द्या, वेगळं असू द्या, पण जाऊच बघत ती माणूस. ते काय म्हणते माहिती, त्या गेल्या आता मला बोलत नव्हते, पण मग कर्म तर माझं मला करावं. आणि काही माणसं महाराज जावाशी चांगलं राहत नाहीत आणि सगळ्या जगाशी चांगलं राहतात. म्हणून हे भावकीन बिवकी कुठं ना आलाय. आम्ही नाही महाराज बानगडीत पडत. मी आमच्या भाऊजाईला अजून कधी वहिनी म्हणलंच नाही, ती लहान आहे, मला ती ध्यानात बी येत नाही, ती लहान ना. आता लग्नच आम्ही केलेत, तर ते आम्ही दिदीच म्हणतो तिला. तिचे विचार कसे बी असू जा, आपले विचार चांगले पाहिजे. त्यांच्या विचारावर आपलं अवलंबून असतं. आता काहीचे विचार दुष्ट असतात, तुम्हाला माहिती आहे का? मंत्र्याचे विचार वाईट होते का कैकईचे? मंत्र्याचे. राम, लक्ष्मण, भरत हे तिघ चौघ जण तिकून आले, पण शिक्षण घेऊन आले. मग राम आल्या आल्या पाया पडला, पडायला कौशल्याच्या नाही गेलं, कोणाच्या पाया पडलं? कैकईच्या. कारण रामाला आवडणारी आई कोणती? जन्म जरी दिला, जन्म कोणी दिला? कौशल्यानं, पण आवडायला कोण? कैकई. पण इतकी मंत्रा वाईट होती, ती म्हणली मी माझा भरत पाहिला. आता बघा बरं का, म्हणून माहेरची बाई लई दिवस आपल्या घरी ठेवायची नाही. ते आई का होईना असं ना, माहेरचं गणगोत लई दिवस ठेवायचं नाही, ते फुटीच्या गोष्टी करतात. हे माहेरचे ना ते समज येत ना, कार्यक्रमापुरतं ठेवायचं. सकाळी भाऊ मी नाही ठेवत लई दिवस. सासर घरी येऊन म्हणजे सासरवाडीतून आणलेलं दशरथ राजानं कैकईला आणलं होतं, पण येताना ही दासी सोबत दिली होती. कैकई सरळ स्वभावाची होती, म्हणून वाकड्या स्वभावाची कोण दिली ती?
मंत्रा. म्हणजे माझ्या मुलीला सरळच सगळं बघता येते. मग त्या आईनं ही भामटी पाठवली ती कोण? मंत्रा. वाकड्या स्वभावाची. काय आला सोबत असावा? सरळ स्वभावाचा माणूस असावा. वाकड्या स्वभावाच्या माणसाच्या संगतीत सुद्धा जाऊ नये. हे तुम्हाला माहिती आहे का? एवढे माणसं फुटत येत नाही, त्याचं कारण काय? सरळ स्वभावाची माणसं नाही. वाकड्या स्वभावाचा माणूस असला की क्रोधी, अविश्वासी, त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा. हो, कशासाठी? म्हणून संगतीत लय महत्वाचं. तुम्हाला माहित नसेल तर पुरावा आहे का? हिरोजी फर्जंद छत्रपती शिवाजी महाराजांचे नातेसंबंध आहेत, घरातले माणसं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना गडावर, रायगडावर देहावसन व्हायचा टाइम आहे, वेळ कमी आहे, माझं शंभूराजाला बोलवा. शंभू असं शब्द निघतात आणि हिरोजी फर्जंद अनाजी पंताचं ऐकतात. जर न जाणून पुतळा राणी साहेबांना सांगितलेला निरोप जर शंभूराजाला पोच केला असता हिरोजी काकांनी, ती हिरोजी काकाला शंभूराजांनी छत्रपतींच्या बदल्यात अख्खं राज्य दिलं असतं. दिलं नसतं? माझ्या वडिलांची शेवटची भेट मला मिळवून दिली काका, हे राज्यच तुम्हाला घ्या म्हणले नसते शंभूराजे. पण हिरोजी फर्जंद शेवटला सुद्धा म्हणतात, शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखात शेवटचं नाव आलं ती बाळराजाचं, तुमचं आलं. आणि मग पुतळा राणी साहेबाचा बांध फुटला आणि पुतळा राणी साहेब दरबारात आल्या. त्या काळात नियम नव्हता, दरबारात बोलत असताना महिलांनी यायचं, पण ती नियम मोडून आल्या. आणि पुतळा राणी साहेबांना सांगितलं, कोण होते याच्यात हजर? शेवटच्या काळामध्ये मी महाराजांच्या शेजारी होते आणि महाराजांनी शेवटपर्यंत शंभूराजे तुमचं नाव घेतलंय, हे आई साहेबांनी सांगितल्यावर देण्यात आलं. भावकी कशी असते. आणि हिरोजी काका कुठले होते? जवळचे. पण औरंगजेबाच्या आग्र्याच्या भेटीमध्ये अटक झाल्यावर, थांबल्यावर तिथं महाराजांच्या खाटावर झोपणारे हिरोजी काका कुणामुळं बदलले? अनाजी पंतांमुळं. मग माझं असं मत आहे, नीती आणि आचरण असलं की कुणी संगतीत कसाही माणूस येऊ द्या, माणसाला आई आपलीच वाटती, वडील आपलेच वाटतात, बहीण. आता महिलाच एक डोक्यात आले बघा, माझा नवरा माझ्या हातचं सोडून कोणच्या हातचं खात. आता हा भ्रम आहे का खरं आहे? आणि काही पुरी तर काय म्हणते माहिती, त्यांना आता त्यांच्या आईच्या हातचं सुद्धा आवडत. आणि काही तर काय म्हणते माहिती का, ते काल बहिणीकडे गेले ते पण तसंच आले, त्यांना अजून एक घास सुद्धा बहिणीच्या घरी खाला मी आले तसं. मग तू यायच्या अगोदर तो काय खेकड खात होता का? ती त्याच्या आईच्या आश्रयानं मोठं झालंय, बहिणीच्या आश्रयानं मोठं झालंय. आई घरी नव्हती, कामाला शेतात गेली, तिथं 4 वाजता आल्यावर बहिणीनं त्याला पोहे करून द्यावा रोज, बरोबर आहे, आणि त्यानं ते पोहे खावे. आणि आज तू काय म्हणती, त्यांना त्यांच्या हातचं चालत. आता ही खरं असं, आता अख्ख्या रात आम्ही पळतोय, मग कनावा आम्ही का आमच्या मंडळीनं?
ती संध्याकाळी 7ला झोपली तर सकाळी 7ला उठती, <laughs> तरी म्हणती रक्त कमी पडलंय. आपल्याला बी वाटायला आपण का दरोडेखोर आहे का चोर आहे बुवा. अकरा 4च तास झोपतोय आम्ही दिवाळीपासून आतापर्यंत. आता आली वारी, मग आता 2-3 आठवडे थोडे बरं आहे, एखादा दिवस मागं पुढं होईल. एवढी तकलीफ सहन करून रात्रंदिवस तेच काम असतं. रात्री तर मला फार त्रास व्हायचा. जेवण केलं होतं ना, आम्ही आळंदीहून जसं निघलो ना उशीर झाला, 1-1:30 वाजता घरी आला असो, 2 वाजता. इतका त्रास होतो होता. पण खरं सांगा, म्हणजे त्रास सहन करणारं कोण आहे? आणि आज काय झालं माहिती आहे का, आईनं त्रास सहन केला, वडिलांनी त्रास सहन केला. आता हे पहा बरं, गुळे कुटुंबावर हा संकट आहे, मोठं दुःख आहे. हे नाते संबंध सगळे तुम्ही, पण आज खरं सांगा, आपण काही जरी केलं तर एवढं मोठं वैभव आपण बघितलं, त्यांचं चेहऱ्याकडे बघितलं तरी आपल्याला वाघ पडत पडत, म्हणजे वाटत सुद्धा नाही बा हे माणसं आपल्यातून जावेत. आणि एक सहज सांगू का, मरण माणसाला यावं, येऊ नये असं नाही. आता आम्हाला येणार आहे, तुम्हाला आहे, पण जरा वय झाल्यावर यावं. चांगलं 80-85 झालं मग काय वाटत नाही मरण यायला मला. पण मरण जर लवकर आलं ना, सगळे वाहतात आहे. आणि मग तुम्हाला सहज सांगू का, मरण कुणाच्या हातात नाही, सगळं सगळं हातात आहे, पण मरण. आणि मग तुकोबाराय म्हणतात मनाला, तू याच्यात गुंतू नको, अभंगाचं पहिलं चरण.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी,
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा. काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा,
काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा.
काळाची उडी पडेल भजे, काळाची उडी पडेल भजे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला एक दिवस सगळ्याला प्रवासाला निघालेले प्रवासी आहेत. तुम्ही पाहिलं असेल कितीतरी मोठे माणसं, एक ठाण्याला माणूस होता, 1500 कोटीची प्रॉपर्टी आणि शेवटी पॉझिटिव्ह निघलं आणि मरून गेलं. त्याचे त्याचे नाते संबंध सुद्धा ते माणसं जवळ आले नाहीत. काय म्हणले माहिती आहे का? हे पैसे घ्या पण त्यांना आंघोळ. अरे कोरोनाच्या काळात कोण कुणाचं होतं महाराज? एक तरी होतं का? किती प्रयत्न करा, कोरोनाच्या काळात आपले कुणी होते का? नवरा बायको दोघं जण गेले पहिली टेस्ट करायला आणि डॉक्टर म्हणलं 15 मिनिटं थांबा, पहिली टेस्ट झाल्यावर सांगतो तुम्हाला. मग डॉक्टरनं 15 मिनिटं थांबायला सांगितल्यावर हे 15 मिनिटं एकमेकाकडे पाहायचे, कोण पॉझिटिव्ह निघते काय माहिती. मग नवऱ्यानं सांगितलं अमकेकडे 10,000 आहे, त्याच्याकडे 5,000 आहे, त्याच्याकडे लाख रुपये, याला 20 मुसने एवढे दिले, आखी यादी 6 लाखाची करून दिली बाईकड, आणि मी जगलो तो जगलो नाही तर गेलो तो. मग ते म्हणलं समजा तू पॉझिटिव्ह निघली तर ते रडायच लागली तिथं. ते म्हणले माझ्याकडे दुसरं काही नाही, पण आपल्या गॅसची टाकी काढा आणि त्याच्या खाली थोडं खांदा, मग तिथे एक स्टीलचा डबा आहे आणि त्याचे 70,000 रुपये ठेवलेले आहेत. आता ते काय मी गेल्यावर कुणाला मिळणार? हे इमानदारीनं बोलत होते 15 मिनिटं दोघं जण खरं. आयुष्यात कुणी कुणाला खरं बोलत नाही, पण मरण कळल्यावर आहे का नाही? माणसं म्हणते ना, आता तुमची 11 तारीख सांगितली, सांगा ना काय इच्छा आहे, काही ठुलंय का कुठं काही? मग म्हातारं काय म्हणतं माहिती, काही ठुयेल नाही बुवा कुठं, मग एक करा, मला हे खावं वाटतंय तेवढं आणून. मग त्या डॉक्टरनं सांगितलं बास ताई बरं झालं, तुम्ही भाग्यवान आहेत, तुम्ही पॉझिटिव्ह नाही आहेत, तुमचा नवरा पॉझिटिव्ह आहे. एवढंच ऐकलं आणि बाई म्हणली बरं झालं, लेकरला आई का होईना. तो नवरा म्हणला तू का माझ्या मुळावर उठली का? मग ते दोघं जण नवरा बायको महागारी जाताना गेले होते दवाखान्यात, म्हणले येताना एका गाडीवर यावं का नाही? ते म्हणली आता तुमच्या गाडीवर मला नका, तुम्हाला एसट्या नाही, संगमनेरहून कशी येशील तो? ती म्हणली मी पायी येईन, पण तुमच्यासोबत तुम्ही मला आत्ता कळलं कोण आहे. मग ते गाडीवर आलं आणि हे पायी आली, हिला दिवस गेला यायला. याचं उत्तर कळलं का? आपलं माणसाचं प्रेम आपल्या माणसासाठी स्वार्थी. हा, आपल्या जवळ आलं ना मरण, मग माणसाला कळतं महाराज कोण कुणाचं. आता ही जोपर्यंत तरुण वय ताकद आहे तोपर्यंत कळत नाही महाराज. भावकी बिवकी कवा कळते माहिती आहे का? नाते समान बहिणी बाळा कधी कळत आहे तुम्हाला माहिती आहे का? आमच्याकडे एक म्हातारं वैतागलं, घरातले लय वाईट बोलायचे, म्हणून ती पंढरपूरला गेलं पायी, 1.5 महिना लागला त्याला पायी जायला.
तर त्या सगळ्या घरातल्यानं त्याचा शोधच घेतला नाही. गेलं तर बरं झालं म्हणले, मरू द्या, दिंडीत गेलं आणि गेलं. ते म्हातारं काय आलं नाही. पण पोरगी म्हणली, माझा बाप जर सापडला नाही तर मी तुम्हाला सोडणार. मग पोराने पोलीस केस केली आणि पोलिसाला एक दिवशी प्रेत सापडलं. त्या पोलिसांनी ते प्रेत उचललं आणि पोराच्या ताब्यात दिलं रात्रीचं 2:30 वाजता. हे मग कार्टेन आंघोळ घालावा, पाहावा बाप गेले बुवा काही. हे जसं आणलं गटुडं तसंच नेऊन जाळलं आणि म्हातारं सावडलं बिवडलं. त्याचं कीर्तन दहाव्याचं मला प्रवचन दिलं. मला 15,000 ठरले. गावाला बुंदी खाऊ घातली आणि.